शंकरांना घरी येऊन गेले, ते उभा केला. आज सुद्धा जे सहकारी मी जोडलेत त्याच्यापैकी एकोणीस लाख सदस्य या महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन, डुप्लिकेट नाही, कुण्याच पक्षाकडे नाही तेवढे सदस्य झाले. आणि एवढंच नाही तर शंभर एक माणसं अशी आहेत, महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती किती रंगी लढती होऊन किती आघाड्या हो, ते स्वतःही त्यांच्या मतदारसंघात जर इंडिपेंडंट उभं राहिले तर ते चाळीस हजार, पन्नास हजार, पस्तीस हजार मतं घेण्याची स्वतःची क्षमता असलेले ते माझे सहकारी आहेत. बी आर एस पार्टीने लोकसभा लढवायचा निर्णय घेतला नाही महाराष्ट्रात, आणि मग मात्र आमचे हे सहकारी हादरले. पण तरी आम्ही आशा ठेवून होतो, वा ठीक आहे, विधानसभेला आपण चांगला इकडं जोर लावू. पण सगळ्यांनी मिळून जी के सी आर साहेबाची कोंडी केली, तुम्हाला माहीत आहे सगळं, आता ईडी बीडी लावून त्यांची मुलगी सुद्धा तुरुंगात आहे, नाकेबंदी करण्याचा प्रयत्न केला. मी त्यांना विनंती केली कि तुम मत आओ महाराष्ट्र, मैं गारंटी देता हूं, यदि अपनी पार्टी यहाँ रन करती है, आती है, तो मेरी जिम्मेदारी है कि without B R S no government in Maharashtra. दो हजार अगले साल बगैर बी आर एस का सरकार नहीं बनेगा महाराष्ट्र में, मैं इतनी गारंटी देता हूं. पण ठीक आहे, त्यांच्या काही तांत्रिक अडचणी होत्या आणि मग या दोन महिन्यामध्ये माझ्यावर माझ्या सहकार्याचं खूप प्रेशर वाढत होतं की अण्णा काहीतरी मार्ग काढा.
बरं, महाराष्ट्रात दोन आघाड्या, ज्याच्या त्याच्याकडे, बरं ही जी काय आपल्यासोबत आलेले सहकारी आहेत, कोणी शिवसेनेतून आलाय, कोणी काँग्रेसातून आलाय, कोणी भाजपातून आलाय, कोणी राष्ट्रवादीतून आलाय, आपली आपली जागा सोडून आलेत, कारण याचं फ्युचर भविष्यामध्ये चांगलं आहे. आता ते सोडून बी आर एस झालेत म्हणल्यानंतर मग तिथली जागा गेली. बरं, ज्या क्षेत्रामध्ये काम केलंय त्यांना बी आर एस म्हणूनच ओळखणार. आणि अलीकडे आता या सगळ्या दोन्ही आघाड्याच्या पक्षामध्ये इतकी गर्दी झाली की त्यांच्या त्यांच्याकडेच एका एका मतदारसंघात चार चार पाच पाच इच्छुक झाले, त्यांच्या त्यांच्याच मारामाऱ्या लागण्याची वेळ आली. हाही एक विषय होता समोर. आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अनेक जण म्हणतात की महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये महायुतीनी महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला यश चांगलं आलंय. महाविकास आघाडीला यश चांगलं आलं याचा अर्थ महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांनी फार महाराष्ट्राचं कल्याण केलंय म्हणून नाही. लोकशाहीच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीचे दोन प्रकार असतात, एक निवडणूक आणि दुसरी पाडवणूक. ते नको म्हणून हे, आणि भारतीय जनता पक्ष किंवा त्यांचे जे सहयोगी होते